संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता म्हणजे नक्की काय? तर जेव्हा एकापेक्षा जास्त सहखरेदीदार एखादी मालमत्ता एखाद्या खरेदी खताने विकत घेतात तेव्हा त्या मालमत्तेला संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता असं म्हणतात. आता ती मालमत्ता संयुक्त का आहे? कारण त्याच्यात एकापेक्षा जास्त खरेदीदार आहेत. आणि स्वकष्टार्जित का आहे? तर त्या सगळ्या सहखरेदीदारांनी स्वतःचे पैसे खर्च करून ती मालमत्ता विकत घेतलेली आहे. आता संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता घ्यावी का घेऊ नये हा फार मोठा विषय आहे. पण संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता घ्यावी का, घेताना किंवा घेतल्यानंतर काय काळजी घ्यावी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयुक्त स्वकष्टार्जित मालमत्तेच्या सहमालकांपैकी एखाद्या मालकाला आपला जर हक्क किंवा हिस्सा विकायचा असेल तर विकता येतो का, हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होतात. आता सगळ्यात पहिले संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता घ्यावी का, तर कायद्याने त्याला कोणतंही बंधन नाही. जर तुम्ही काही लोक एकत्रितपणे एखादी मालमत्ता खरेदी करायचं ठरवत असाल तर तसं एकत्रितपणे ती मालमत्ता खरेदी करू शकता. आता ही खरेदी करताना कुठली काळजी घ्यावी जेणेकरून आपल्याला दीर्घकालीन फायदा मिळत राहील, तर याच्याकरता आपण 2-3 गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. एक म्हणजे एकाच खरेदीदाराने तुम्ही जर सगळे खरेदीदार ती मालमत्ता विकत घेत असाल तर जोवर तुमच्या खरेदी खतामध्ये स्वतंत्र काही अटी शर्ती किंवा तरतुदी नसतील तोवर त्या सहखरेदीदारांचा त्या मालमत्तेमध्ये समान हक्क आणि हिस्सा आहे असं गृहीत धरलं जाईल. बरं, त्याच्यात परत गंमत अशी येते की त्याचं स्थान किंवा भौगोलिक स्थान, त्याच्या चतुस्सीमा हे प्रत्येक सहहिस्सेदाराकरता निश्चित करणं हे तसं म्हटलं तर सोपं आहे, पण ते केलं जात नाही. उदाहरणार्थ जेव्हा 4 लोक एकत्रितपणे समजा 1 एकर जागा घेत असतील किंवा 2 एकर जागा घेत असतील तर प्रत्येकाच्या हिश्श्याला 10 किंवा 20 गुंठे जागा येईल, हे अगदी साधं गणित आहे. पण त्या प्रत्येकाची म्हणजे प्रत्येकाची 20 गुंठे कुठे आहे, त्याच्या चतुस्सीमा काय आहेत, हे जर तुम्ही त्या खरेदी खतामध्ये स्पष्ट केलं तर पुढच्या गोष्टींकरता किंवा पुढच्या व्यवहारांकरता ते साधं आणि सोपं पडतं. नाहीतर होतं काय की समजा हे जे सगळे सहमालक आहेत ते शेवटपर्यंत एकत्रित राहिले तर प्रश्नच नाही, पण समजा ते शेवटपर्यंत एकत्रित नाही राहिले, त्यातल्या एखाद्या सहमालकाला त्या व्यवहारातनं त्या मालमत्तेमधनं बाहेर पडायचं असेल तर अशा विक्रीकरता काही वास्तविक अडचणी येऊ शकतात. पण या अडचणी या केवळ आणि केवळ वास्तविक आहेत, कायदेशीर नाही. आता इथून पुढचा मुद्दा आपण बघूया की जेव्हा अशी संयुक्त स्वकष्टार्जीत मालमत्ता असते त्यातल्या सहमालकाला आपला हक्क किंवा हिस्सा विकता येतो का? तर निश्चितपणे विकता येतो. त्याला कोणतंही कायदेशीर बंधन किंवा कोणतेही त्याच्यावर कायदेशीर निर्बंध नाहीत. आता हे कायद्याने जरी करता येत असलं तरी त्याच्यात वास्तविक अडचणी कुठल्या येतील?
जर संयुक्त खरेदी खतानंतर त्या सहमालकांनी आपापला हक्क किंवा हिस्सा आणि त्याचं प्रत्यक्ष जमिनीवरचं स्थान जर निश्चित केलेलं नसेल आणि एखाद्या सहमालकांनी त्याचा हक्क आणि हिस्सा त्रयस्थाला विकला तर त्या खरेदीदाराला क्षेत्र निश्चितपणे मिळेल, पण त्या क्षेत्राचं निश्चित स्थान कोणतं हे जर त्या सहमालकांनी त्याला सहकार्य केलं नाही तर ते स्थान निश्चित करणं, त्याचा ताबा मिळवणं याच्याकरता फार मोठी कायदेशीर लढाई लढायला लागू शकते. आता याच्यात अजून एक महत्वाचा मुद्दा येतो जो स्वकष्टार्जित आणि वडिलोपार्जित मालमत्तेमधला सगळ्यात महत्वाचा भेद आहे. आता वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये जेव्हा एकापेक्षा जास्त सहहिस्सेदार असतात आणि त्यातल्या एखाद्या सहहिस्सेदाराला आपला अविभाजित हक्क आणि हिस्सा जर त्रयस्थ व्यक्तीला विकायचा असेल तर अशा सहहिस्सेदाराला बाकी उरलेल्या सहहिस्सेदारांना तो हक्क किंवा हिस्सा विकत घेण्याची संधी प्राधान्याने द्यायला लागते, ज्याला आपण राईट ऑफ प्रिएम्पशन किंवा खरेदीचा प्राधान्याचा अधिकार असं म्हणतो. पण ही जी कायदेशीर तरतूद आहे ती फक्त आणि फक्त वडिलोपार्जित मालमत्तेकरताच आहे. स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये सुद्धा साधारण परिस्थिती अशीच असली, म्हणजे त्याच्यात सहहिस्सेदार किंवा सहमालक किंवा सहखरेदीदार असले, त्यांचा अविभाजित हक्क किंवा विभाजित हक्क आणि हिस्सा असला तर तो खरेदी घेण्याचा प्राधान्याने अधिकार कोणत्याही सहधारक, सहमालक किंवा सहहिस्सेदार यांना नाहीये. म्हणजे त्या सगळ्या सहखरेदीदार या सगळ्या लोकांमध्ये जर संबंध चांगले असतील आणि एखाद्याने जर त्यांना प्राधान्याने विचारलं की बाबा मला माझा हक्क आणि हिस्सा विकायचा आहे तर तुम्हाला तो घ्यायचा आहे का, तर त्यांना ती संधी मिळू शकेल. पण अशी संधी मिळणं हा उरलेल्या सहहिस्सेदारांचा कायदेशीर हक्क किंवा अधिकार आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण तशी कोणतीही कायदेशीर तरतूद कोणत्याही कायद्यामध्ये किमान माझ्या तरी दृष्टीस पडलेली नाहीये. म्हणून वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये प्राधान्याने खरेदी क्रमाचा जसा अधिकार सहहिस्सेदारांना मिळतो तसा अधिकार संयुक्त स्वकष्टार्जित मालमत्तेमध्ये मिळत नाही. म्हणून संयुक्त स्वकष्टार्जित मालमत्ता, त्याची खरेदी, त्याची विक्री, ती मालमत्ता खरेदी केल्यानंतर आपापले हक्क किंवा हिस्से निश्चित करून घेणं या काही अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. आता याच्याकरता आदर्श प्रकारे आपल्याला कसं पुढे जाता येईल, तर सगळ्यात पहिलं म्हणजे संयुक्त खरेदी करताना त्या खरेदी खतामध्येच प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा किती आहे ते स्पष्ट लिहिलेलं असलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्यक्ष जमिनीवर जर शक्य झालं तर तशा खाणाखुणा किंवा तशा आपण ज्याला म्हणतो बांधबंदिस्ती तसं केलं पाहिजे. त्याच्यानंतर समजा सगळ्या सहखरेदीदारांनी, सगळ्या सहहिस्सेदारांनी जर आपापले हक्क किंवा हिस्से स्वतंत्र करून घेतले आणि जर शक्य असेल आणि त्यांना करायचं असेल तर पोट हिस्सा मोजणी करून सरळ आपापले सातबारे सुद्धा वेगळे करून घेता येतील. फक्त असं केलं तर त्याच्यात अडचण एकच येऊ शकते की खरेदीचा कागदपत्र किंवा खरेदीचा दस्त हा एकच असेल आणि त्याच्यानंतर पोटहिस्सा मोजणी होऊन जे क्रमांक पडतील त्या प्रत्येक क्रमांकाकरता एकच मूळ कागदपत्र अस्तित्वात असेल. आता याच्यावर सुद्धा उपाय आहे का? तर याच्यावर सुद्धा आपल्याला उपाय करता येईल. जेव्हा तुम्ही सहखरेदीदारांनी एखादी संयुक्तरित्या खरेदी खत केलं आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पोट हिस्सा किंवा पोटहिस्सा मोजणी करून ते हक्क आणि हिस्से वेगळे करत असाल तर सगळ्यांनी एकमेकांच्या लाभामध्ये तसे जर पुरवणी करार करून दिले तर आपापला पुरवणी करार प्रत्येक माणसाकडे मूळ प्रत म्हणजे ओरिजिनल कॉपी ठेवता येईल आणि त्याचा भविष्यात व्यवहार करताना उपयोग करता येईल. हे जर झालेलं नसेल आणि जर पुढे वाद उद्भवले तर मात्र यामध्ये सगळं क्लिष्ट आणि किचकट बनून जातं. कारण प्रत्येकाचा हक्क किंवा हिस्सा निश्चित आहे, पण त्याचं जमिनीवरचं स्थान आणि चतुष्सीमा निश्चित नाही. आणि जर भविष्यात हे सहमालक किंवा एखाद्या सहमालकाचा खरेदीदार आणि उरलेले सहमालक यांच्यामध्ये जर वाद झाला तर ते सगळं निस्तरायला फार कठीण पडतं. म्हणून शक्यतोवर संयुक्त खरेदी केल्यानंतर त्या सगळ्या सहखरेदीदारांनी आपला हक्क किंवा हिस्सा निश्चित करून ठेवावा, जे स्वतःच्या, आपल्या वालीवारसांच्या आणि आपण किंवा आपले वालीवारस यांच्या खरेदीदारांच्या दृष्टीने सुद्धा निश्चितपणे सोयीचं आणि फायदेशीर ठरतं. कारण माझा दृष्टिकोन असा असतो की एखादी समस्या उद्भवून द्यायची आणि मग ती सोडवत बसायची याला काय फार शहाणपणा म्हणता येणार नाही. तर एखादी गोष्ट केल्यानंतर थोडा आपण दूरदृष्टीने विचार करायचा, संभाव्य समस्या काय येऊ शकतील हा विचार करायचा आणि प्रतिबंध हा उपचारापेक्षा केव्हाही श्रेष्ठ या तत्वाने संभाव्य समस्यांना प्रतिबंध करण्याकरता सगळी उपाययोजना आधीच करून ठेवायची. म्हणजे संबंध चांगले राहिले उत्तम, संबंध चांगले नाही जरी राहिले तरी कोणीही एकमेकाची अडवणूक करू शकणार नाही किंवा कोणीही एखाद्या सहमालकाच्या खरेदीदाराची सुद्धा अडवणूक करू शकणार नाही आणि प्रत्येकाला एकत्र किंवा स्वतंत्र राहणं हा निर्णय अगदी निर्धोकपणे घेता येईल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.